गावाकडची सकाळ आणि सकाळी उगवलेलं सूर्य बघितल्यानं दिवस कसा छान जातो आणि मलाही तसंच झालं. खूप दिवसांनी गावी गेले होते आणि उठलं ना सूर्याचं दर्शन होत होतं, तर खूप सुंदर असं सूर्य दिसायचा, लाल, एकदम लाल बुंद उगवता सूर्यच रोज दिसायचा. तर आज उठायला थोडासा उशीर झाला होता, सूर्य थोडासा वर आला होता आणि बघा बाबांचं काम पण सुरू झालं होतं. तसं तर घरातले सगळ्यांचं काम सुरू झालं होतं, पण आम्ही उठून आलो ना तर समोरच बाबा दिसले, जे की औषध फवारत होते काहीतरी गवतावर, गवत जळण्यासाठी. तर आम्ही मग इथून घरी गेलो तर दारातच बघा मम्मीची rangoli पण घालायची सुरू होती. तिचं म्हणजे झाडू मारून सडा वगैरे सगळं झालं होतं आणि rangoli काढायचं सुरू होतं. मग मी गेले आणि म्हणले थांब जरा व्हिडिओ काढते. मग ती थांबली आणि मग rangoli काढायला सुरुवात केली. रोजची rangoli काढणं आणि ते सडा rangoli करणं हे तिचा रोजचा म्हणजे दिनक्रमच आहे. एकही दिवस असा जात नाही तिचा की rangoli काढली नाही आणि रोजची डिझाईन ही वेगळीच असणार. आणि तिने काढलेली हाताने जी पाऊल असतात ना, तर ते पाऊल तर इतके सुंदर असतात ना की जसं काही लहान मुलांचे पायाचे ठसेच उमटवले आहेत तसंच वाटतं. तर ती तिची एक कला आहे. तर बघा आता माझ्या दिवसाची सुरुवात एवढी छान झाली. सकाळी सूर्यदेवाचं दर्शन झालं आणि आई rangoli काढत होती, माझी मम्मी rangoli काढत होती ते बघितलं. आणि पावसाची एवढी किचकिच झाली आहे ना, तर शेतातलं काम तर सुरूच आहे. मुक्त गोट्यामध्ये भरपूर शेण साठलं होतं आणि तिथे काही काढताच येत नव्हतं. तर बाबांचा प्रयत्न चालू होता थोडाफार ओढायचा आणि मग बाकीचं कामाला लोकं लावून काढून घ्यायचं. तर रेयांशसुद्धा माझ्यासोबतच उठला होता. खरं तर रेयांश आणि मी सोबतच उठून आलो होतो. आणि बघा त्याचं रोजचं ना, त्याला नवीन फुलं बघायला मिळतात ना रोज, तर तो खूप आवडीने बघतो आणि त्याला रोज वेगळीच फुलं दिसतात. तर थोडंसं त्याला पण कुतूहल वाटतो आणि फुलं बघितलेत आणि तोडलं नाही असं कधीच होत नाही. तर बघा सगळ्या फुलं तोडतो आणि बऱ्याच फुलं तोडून वाळूमध्ये टाकून येतो, इकडे तिकडे टाकून येतो आणि बऱ्याच झाडांच्या फांद्यासुद्धा तो तोडून टाकतो. तर पाऊस तर चालूच होता आणि मी म्हणलं ना मगाशी बाबांचं काम चालू होतं, तर त्याला मदत भैयांनी केली. आणि आता ट्रॅक्टर खूप घाण झाला होता आणि त्याचं काम चालू होतं ट्रॅक्टर धुवायचं. आणि त्याचा पण कामामध्ये इतकी साफसफाई आणि नीटनेटकेपणा असतो ना, तर त्या एखाद्या गोष्टी खराब जरी झाली ना तर कितीही कंटाळा आला असेल ना तर तो स्वच्छ करून ठेवणार म्हणजे ठेवणारच. मामा भाचे ट्रॅक्टर धुत होते आणि भाचे काय काम करू लागत नव्हते खरं तर, पाण्यामध्ये भिजायला गेले होते. आणि <clears throat> त्यांचं खेळून झालं ना मग पूर्णपणे भिजून झाल्यावर एकदम त्यांची मनाची शांती झाल्यावरून मग ते तिथून निघून आले. तर आता हे आहेत घराच्या समोर लावण्यासाठी ठेवलेली झाडं, म्हणजे अजून जमिनीवर लावलं नाही तर कुंडीमध्ये आहेत काही आणि काही अशीच पिशव्यांमध्ये आहे. ते त्याला काही फिक्स जागा नाही, त्याच्यामुळं ते असेच ठेवून दिलेले आहे. त्याचं कुठलं नियोजन नाही ना काय नाही. आणि आता मी तुम्हाला एक गोष्ट दाखवते. लांब एक छत्री दिसते, त्याच्याखाली रेयांश आणि विशू बसलेले आहेत. घराच्या बांधकामासाठी वाळू आणली आहे ना, तर त्या वाळूमध्ये ते खेळत बसतात. पाऊस आला ना तरी पण ते छत्री घेऊन गेले, पण तिथे खेळायला ते गेलेच. तर बघा, ही डेली आणि बटन गुलाबाची फुलं आहेत, खूप सुंदर फुलं आहेत. आणि देवपूजा वगैरे किंवा काही पण असेल ना डोक्यामध्ये घालण्यासाठी विकत फुलं कधीच आणावी लागत नाहीत आणि देवपूजा करायला प्रसन्नता याच फुलांमुळे वाटते. तर आता एक गोष्ट सांगते. दीदीचा वाढदिवस होऊन 2-3 दिवस झाले आणि तिने सेलिब्रेशन केलं नाही, कारण एक माझी छोटी बहीण गेली होती प्रणिता एक्झामसाठी बाहेर आणि मी यायला अजून 1-2 बाकी होते, म्हणून म्हणले की दोघी बहिणी आल्यानंतरच सेलिब्रेशन करूया असं तिने ठरवलं. मग आम्ही आल्यानंतर सेलिब्रेशन झालं घरच्या घरी आणि एकदम सिम्पल असं सेलिब्रेशन झालं. पण आमची वाट बघूनच तिने ते सेलिब्रेशन केलं, म्हणजे तिला आमच्यासोबतच करायचं होतं, हे जास्त महत्त्वाचं होतं. तर चला आता रेयांश आणि विशूची मस्ती चालू आहे पाण्यामध्ये खेळण्यासाठी. हे रोजचंच आहे. चला मी पण एवढा विचार करत नाही, कारण हा आनंद लहानपणीच भेटतो, नंतर मोठं झाल्यानंतर कोणी पाण्यामध्ये खेळत नाही किंवा चिखलामध्ये उड्या मारत नाहीत. म्हणून लहान मुलं करतायत ना एन्जॉय तर करू देत, चिखला मातीमध्ये खेळतात तर खेळू देत, असं माझं म्हणणं असतं. चला मी इथेच बंद करते. तर.